Hello friends, नमस्कार. मी योगिता खोजे. माझ्या चॅनलचं नाव आहे EmpoweredMind आणि माझ्या चॅनलचा कोड आहे Yogita one six one six. आज तुम्हाला पुन्हा भेटण्याचा माझा प्रयत्न म्हणजे की तुम्ही माझ्या चॅनलला जो भरभरून प्रतिसाद देताय त्याच्याबद्दल तुम्हाला thank you तर म्हटलंच पाहिजे, धन्यवाद म्हटलेच पाहिजे. आणि आत्ता पंधरा दिवस जे आपल्या दिवाळीचे पंधरा दिवस होते त्या काळामध्ये ज्या तुमच्यापर्यंत मी दिवाळीच्या सगळ्या कथा पोचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये आपण दिवाळीच्या सुरुवातीपासून ते कार्तिक पौर्णिमेपर्यंतचे सगळे व्हिडिओज जे आहेत तुमच्यापर्यंत पोहोचवलेले आहे आणि त्याच्या पाठीमागच्या कथा, प्रत्येक सणापाठीमागच्या कथा आणि त्याच्या सुंदर शिकवणी ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवलेल्या आहेत. इत आणि त्यानंतर आपण विष्णूंचे जे दहा अवतार आहेत त्यांनी दहा अवतार कशासाठी घेतले होते आणि त्या पाठीमागे त्याच्या शिकवणी ज्या आहेत त्या तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. तर मा त्या तुमच्यापर्यंत शिकवणी नक्कीच पोहोचलेल्या आहे आणि मी या याच्यातून तुम्हाला हेच सांगण्याचा प्रयत्न करेन की त्या त्या ज्या शिकवणी आहेत किंवा त्या ज्या कथा आहेत विष्णूंच्या दहा अवताराच्या, तर त्यांनी का घेतलेले आहेत ते अवतार, तर हे नक्की तुम्ही सगळ्यांनी ऐकावं. आणि इथून पुढेही आपण दत्तगुरूंचे चोवीस गुरु जे त्यांनी निसर्गातून त्यांना मिळालेले आहेत त्यां तर आणि त्याच्याबरोबर ज्या शिकवणी ज्या आहेत त्याही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करते. आणि या सगळ्यातून मला तुम्हाला हे सांगायचं आहे की आपण म्हणजे तुमच्या या प्रतिसादामुळे आपण जो पुढचा टप्पा आहे म्हणजे एक लाख व्ह्यूज जे शॉर्ट्स आणि व्हिडिओच्या माध्यमातून मिळालेले आहे आणि दोनशे तेरा व्हिडिओ जे आहे आत्तापर्यंत आपण अपलोड केलेले आहे आणि त्याला तुमचा प्रतिसाद जो मिळालेला आहे त्याबद्दल तुमचे सगळ्यांचे धन्यवाद. आणि असंच तुम्ही तुमची साथ मला लाभो आणि असेच ज्या नवनवीन कथा ज्या आहे मी प्रयत्न करते की तुमच्यापर्यंत मी काय छान पोचवू शकते. तर मला हे एक्सपेक्ट आहे की तुम्ही मला कमेंटद्वारे सांगावं की तुम्ही मा माझ्याकडून काय ऐकायला तुम्हाला आवडेल किंवा नवनवीन कथा कुठल्या आपण घेऊन यायला हव्यात. हे सगळं जर तुम्ही मला सांगितलं तर आपण त्या कथाही ज्या आहे आपण नक्कीच घेऊन येण्याचा मी नक्कीच प्रयत्न करेन. आणि लास्टला पुन्हा एकदा तुम्ही दिलेल्या प्रतिसादाबद्दल खूप खूप तुमचे धन्यवाद, thank you. आणि अशाच माझ्या चॅनलला भरभरून प्रतिसाद द्या. Thank you so much.